आणि एरवी मला घ्यावी लागली असती, आता भाऊ असल्यामुळे माझे पैसे वाचले, ते भावाच्या नावावर पावती फाडून टाकली. धनुभाऊचा खूप चांगला चॉईस आहे. आता भावाला पण शोभणारं बिल आलं पाहिजे ना, भाऊ लहान नाही आहे ना, छोटा मोठा माणूस थोडी आहे. त्यामुळे साडी बघितली की मी पण थोडीशी तिकडे घुटमळले आणि एरवी मला घ्यावी लागली असती, आता भाऊ असल्यामुळे माझे पैसे वाचले, ते भावाच्या नावावर पावती फाडून टाकली. आता धनंजय, आम्ही लहानपणी जेव्हा भाऊबीज असायची तर सगळ्या त्यांच्या तीन बहिणी, आम्ही सगळ्या बाकी बहिणी, सगळ्यांना साड्या आणण्याचं काम धनंजयचं भाऊबीजीचं असायचं. आणि इतके छान ते म्हणजे एस्थेटिक सेन्स आहे धनुभाऊचा, खूप चांगला चॉईस आहे आणि नेहमी ते खूप चांगल्या साड्या आणतात. सगळ्या घरातल्या आमच्या चुलत्या मालत्या सगळ्या एखाद्या सणावाराला आम्ही लग्नाच्या बस्ता बांधायला सुद्धा आम्ही म्हणायचो धनुभाऊला घेऊन जा, त्याची टेस्ट चांगली आहे. तर त्यांनी माझ्यासाठी साड्या सिलेक्ट केल्या आणि भाऊ असल्यामुळं मी बिंदास घेतल्यात. आता काय बिल आलंय ते आले, I don't care. आता भावाला पण शोभणारं बिल आलं पाहिजे ना, भाऊ लहान नाही आहे ना, छोटा मोठा माणूस थोडी आहे. त्याच्या शोभणारं बिल आलं तो थोडे अजून तुम्हाला 5-6 ऍड करायचे तर मी स्वतंत्र देते तुम्हाला की तुम्ही ऍड करा त्याच्यामध्ये.